पंधराशे एकवीसशे शेवटी सरकारने ठरवलं तर कालांतराने ते होणारच आहे त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही पंधराशेची स्कीम ही राज्याला कुठंतरी आर्थिक व्यवस्थेला खपाट्याला नेणारी आहे मग तुम्ही तीन हजारची स्कीम कुठल्या कॅल्क्युलेशनने ठेवली होती स्वागत आहे आदितीजी तुमचं माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे सगळ्या म्हणजे माझ्या सगळ्या भगिनींना पण पडलाय राज्यातल्या सगळ्या महिलांना पण पडलाय तुझे पंधराशे ते एकवीसशे रुपये कधी होणार आहेत मला असं वाटतं की रेपिटेटेडली हा प्रश्न फार वेळा मीडियाच्या माध्यमातून सुद्धा विचारला गेला आणि ज्याचा उल्लेख अर्थसंकल्प आता आहे अर्थसंकल्पाचं अधिवेशनाचा खरं तर आता शेवटचे दोन दिवस आहेत आणि साधारणपणे अर्थसंकल्प सादर केल्यापासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील शिंदे साहेब असतील मंत्री म्हणून विभागाचे मी असेल आम्ही सगळ्यांनीच या गोष्टीचा उल्लेख केला की आमच्या वचननाम्यामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये आम्ही एकवीसशेचं निश्चितपणाने त्या ठिकाणी वचन हे दिलेलं आहे आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे ही योजना यशस्वीरित्या राबवणं हे प्रथम तर प्राधान्य विभाग किंवा सरकार म्हणून आम्ही ठेवलं आणि त्या संदर्भातला एखादी योजना ज्यावेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याच्या अवतीभोवतीच्या अनेक गोष्टींचा आपण विचार करून ती आणत असतो आणि कुठलीही योजना आणत असताना ती काही आपल्याला साधारणपणे दोन पाच महिन्यासाठी नाही तर वर्षानुवर्ष ती योजना राबवायची या दृष्टिकोनातून ती आणली जात असते त्यामुळे त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय आहे तो शासन निश्चितपणाने घेईल सरकार घेईल त्याच्या संदर्भातलं ज्या वेळेला नियोजन आणि प्रस्ताव हा सरकारकडून मागवण्यात येईल त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तो समोर ठेवू सर्वप्रथम प्राधान्य आमचं हे आहे खरं की ती योजना यशस्वीरित्या राबवणं ज्या अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचलोय त्या महिलांपर्यंत ही योजना अधिक सक्षमपणे म्हणजे फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं ह्या सगळ्या गोष्टी